दोन टमाटे, एक कांदा आणि घरगुती मसाले वापरून चवदार अशी भाजी बनवा. तर नमस्कार मंडळी, मी बनवणार आहे टमाट्याची भाजी. यासाठी दुसरी कुठलीच भाजी लागत नाही. जेव्हा तुम्हाला सुचत नसेल की काय भाजी बनवायची आहे किंवा भाज्या संपल्या असतील तर फक्त दोन टमाटे असतील तरी तर ही आपली मस्त भाजी तयार होते. तर कांदा, टमाटे आणि इथे मी कांद्याची पात पण घेतलेली आहे. कांद्याची पात नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, माझ्याकडे होती. आणि कांद्याची पात कुठल्याही सुक्या भाजीला छान चव देते. तर लसूण आणि जिरे मी वाटून घेतलेले आहेत. फोडणीला तेल गरम झालं की मोहरी आणि कढीपत्ता, त्यानंतर कांदा टाकला. कांदा छान दोन मिनटं परतून घेतला. त्यानंतर ठेचलेला लसूण, जिरे टाकलं. हे सर्व आता परत दोन ते तीन मिनटं शिजवायचं. त्यानंतर येतात मसाले. एक चमचा लाल चटणी, एक चमचा कऱ्हाळाचा बुरका टाकलेला आहे आणि तो छान परतून घेतला. आणि मग कांद्याची पात टाकली मी इथे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला सर्व छान मिक्स केलं आणि आपले चिरलेले टमाटे टाकून मग अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. छान सर्व मिक्स करून घेतलं आणि सगळ्यात शेवटी कसुरी मेथी आणि कोथिंबीर घातली. आता ही भाजी दोन ते तीन मिनटं शिजवून घ्या आणि खा. जास्त शिजवली तरी चालते, पण ही भाजी मध्यम शिजलेली छान लागते. तर मंडळी, भाजी कशी वाटली नक्की सांगा आणि एकदा नक्की ट्राय करा.